सार्थ तुकाराम महाराज गाथा. चवदा भुवने जयाची पोटी, तोची आम्ही कंठी साठविला. चवदा भुवने जयाची पोटी, तोची आम्ही कंठी साठविला. काय एक उणे आमुची घरी, ओळंगती दारी रिद्धी सिद्धी. काय एक उणे आमुची घरी, बोळंगती दारी रिद्धी सिद्धी. असुर जयाने घातले तोंडरी, आम्हाशी तो जोडी कर दोन्ही. असुर जयाने घातले तोंडरी, आम्हाशी तो जोडी कर दोन्ही. रूपरेखा नाही जयासी आकार, आम्ही तो साकार भक्ती केला. रूपरेखा नाही जयासी आकार, आम्ही तो साकार भक्ती केला. अनंत ब्रह्मांडे जयाची अंगी, समान तो मुंगी आम्हासाठी. अनंत ब्रह्मांडे जयची अंगी, समान तो मुंगी आम्हासाठी. तुका म्हणे आम्ही देवाहुनी बळी, झालो हे निराळी ठेवून आशा. तुका म्हणे आम्ही देवाहुनी बळी, झालो हे निराळी ठेवून आशा. चौदा भुवने जयाची पोटी, तोची आम्ही कंठी साठविला. अर्थ. भक्ताच्या महान सामर्थ्याचे वर्णन करताना महाराज म्हणतात, ज्या परमेश्वराच्या पोटात सप्त स्वर्ग व सप्त पाताळे मिळून चौदा भुवने सामावतात, त्याला आम्ही भक्तांनी नामरूपाने आमच्या वैखरी व मध्यमा वाणीच्या योगे आमच्या कंठात धारण केलेला आहे. आमच्या घरी ऋद्धी व सिद्धी सेवेला हजर असतात. त्यामुळे आम्हाला कशाचीही कमतरता पडत नाही. ज्याने असुरांना आपल्या पायाच्या तोरड्यात नमविले. तो देव आमच्यापुढे हात जोडून उभा असतो. ज्या देवाला आकार नाही व गुण नाही त्याला आम्ही भक्तीच्या जोरावर सगुण व साकार केला आहे. त्याच्या अंगामध्ये अनंत ब्रह्मांडे आहेत. तो आमच्याकरिता मुंगीसारखा सूक्ष्म देहधारीही झाला आहे. याचे कारण ज्या आशेमुळे माणूस हीनदीन हीनदीन होतो ती आशा बाजूस सारून आम्ही देवापेक्षा सामर्थ्यवान झालो आहोत. सार्थ तुकाराम महाराज गाथा एकशे एकोणचाळीस अभंग. केला मातीचा पशुपती परी मातीशी काय म्हणती. शिवपूजा शिवाशी पावे माती माती माझी समावे. केला मातीचा पशुपती परी मातीशी काय म्हणती. शिवपूजा शिवाशी पावे माती माती माझी समावे. तैसे पूजती आम्हा संत पूजा घेतो भगवंत. आम्ही किंकर संताचे दास. तैसे पूजती आम्हा संत पूजा घेतो भगवंत. आम्ही किंकर संताचे दास संत पदवी नको आम्हास. आम्ही किंकर संताचे दास संत पदवी नको आम्हास. केला पाषाणाचा विष्णू परी पाषाण नव्हे विष्णू. केला पाषाणाचा विष्णू परी पाषाण नव्हे विष्णू. विष्णू पूजा विष्णूशी अर्पे पाषाण राहे पाषाण रूपे. विष्णू पूजा विष्णूशी अर्पे पाषाण राहे पाषाण रूपे. केली आकाशाची जगदंबा परी कासे नव्हे अंबा. पूजा अंबेशी अंबेला घेणे काशे राहे काशेपणे. केली काशाची जगदंबा परी काशे नव्हे अंबा. पूजा अंबेची अंबेला घेणे काशे राहे काशेपणे. ब्रह्मानंद पूजा माझे तुका म्हणे केली काजी. ब्रह्मानंद पूजा माझे तुका म्हणे केली काजी. ज्याची पूजा तिनेची घेणे आम्हा पाषाण रूप राहणे. ज्याची पूजा त्यानेची घेणे आम्हा पाषाण रूप राहणे. केला मातीचा पशुपती परे मातीशी काय महंती. शिवपूजा शिवाशी पावे माती माती माझी समावे. अर्थ पूजा करताना ज्या वस्तूची पूजा केली जाते तिच्या ठायी भक्त ज्या देवाची भावना करतो व त्याची पूजा घडत असते त्या जड वस्तूची नव्हे असे सांगताना महाराज म्हणतात.
म्हणतात, मातीचे शिवलिंग करून त्याची पूजा केली तरी ती पूजा मातीच न होता शिवाची होते व पार्थिवाचे विसर्जन केले की शिवतत्व शिवपणाने राहते व माती मातीतच मिसळते. मातीला कुणी शिव म्हणत नाही. सज्जन संत आम्हाला पूज्य मानतात. ती पूजा देव घेतो, आम्ही नाही. आम्ही संतांचे केवळ दासच आहोत. संत पदवीसुद्धा आम्हाला नको. दगडाची विष्णुमूर्ती करून तिची पूजा केली तर ती विष्णूची पूजा ठरते, पाषाणाचा नव्हे. दगड दगडच राहतो. दगडाला कोणी विष्णू म्हणत नाही. कांस्याची देवाची मूर्ती करून तिची पूजा केली तर ती पूजा देवाला पोचते. कांस्य हे धातुपणाचेच राहते. पूर्णब्रह्माच्या ठिकाणी माझा भक्तिभाव म्हणजे कांजीप्रमाणे आहे. आम्ही काही महत्त्वाचे नाही. आमची जी पूजा केली जाते ती देवाला पोचते. आम्ही त्या पाषाणासारखेच राहतो. येथे आपली पूजा जरी कोणी केली तर त्याबद्दल अभिमान धरू नये. पूजा होते ती भगवंताचीच होते. आपण फक्त दृश्य माध्यम असतो हे समजून असावे, असा उपदेश महाराज करीत आहेत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे चाळीस. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठवीती विठोबाचे. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाय आठवीती विठोबाचे. इरा मानवी पाळणा पुरते, देवाची ती भूते म्हणोनिया. इरा मानवी पाळणा पुरते, देवाची ती भूते म्हणोनिया. सर्व भावे झालो वैष्णवांचा दास, करीन त्याची आस उचेष्टाची. सर्व भावे झालो वैष्णवाचा दास, करीन त्याची आस उचेष्टाची. तुका म्हणे जैसे आवडती हरिदास, तैसा नाही आस अनेकाची. तुका म्हणे जैसे आवडती हरिदास, तैसे नाही आस अनेकाचे. स्वतःच्या मनात हरिभक्ताविषयी किती आदर आहे हे सांगताना महाराज म्हणतात, जे पांडुरंगाच्या चरणाचे चिंतन करतात ते सज्जन माझे सोयरे आहेत असे मी मानतो. बाकीच्यांना मी फक्त विधिपालनापुरते आदराने वागवितो.
कारण सर्व भूतमात्र देवाच्याच रूपाने असतात. मी काया वाचा मनाने वैष्णवांचा दास आहे. त्यांचे उच्छिष्ट मिळावे याचीच मी आशा धरतो. मला जसे हरीचे दास आवडतात तसे इतर कोणी आवडत नाही. या अभंगात पर्यायाने सज्जन भक्तांची संगती चांगली असे सांगितले आहे. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.